काही दिवसांपूर्वी सन्मित्र सहकारी बँकेची निवडणूक पार पडली. यामध्ये बाळासाहेब शिवरकर यांच्या पॅनलनं बाजी मारली आहे. त्यानंतर आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये बाळासाहेब शिवरकर यांचे विश्वासू आणि कार्यक्षम नेतृत्व असलेले संजय शेवाळे यांची सन्मित्र सहकारी बँकेच्या चेअरमनपदी सलग दुसऱ्यांदा निवड करण्यात आली आहे. त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. ही निवड झाल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. नेमकी काय प्रतिक्रिया दिली त्यांनी पाहूयात.
नमस्कार, मी संजय शेवाळे, चेअरमन, सन्मित्र सहकारी बँक, हडपसर. बँकेची आमच्या नुकतीच पंचवार्षिक निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आमच्या पॅनलचे, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर साहेब, माझे चुलते पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे यांनी होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्हा सर्वच यांच्यासह 17 लोकांची पॅनलमध्ये निवड केली. काही 6 उमेदवाऱ्यासमोर राहिल्या आणि त्याच्यामुळं बँकेला निवडणुकीला सामोरं जावं लागलं. तोही प्रयत्न झाला बिनविरोध करण्याचा, पण त्याच्यामध्ये काही यश आलं नाही. पण आताच साहेबांचा स्वभाव असा आहे की ही आर्थिक संस्था आहे, आर्थिक संस्थेबाबतीमध्ये कुठलंही राजकारण न होता संस्था चांगली टिकावी, चांगली वाढावी, निकोप वाढ व्हावी, गुणात्मक वाढ व्हावी या दृष्टीनं साहेबांची दृष्टी असते आणि तो दृष्टिकोन समोर ठेवून आम्हाला 17 लोकांना त्यांनी संधी दिली. मी 1990 सालापासून या बँकेचा संचालक आहे. माझ्या निवडीमध्ये पण साहेबांचं हे होतंच, पण ससाने सर, दत्तानाना बनकर आणि चंद्रकांत नाना गोंधळे यांचे पण आमचे घरोब्याचे संबंध होते. हे 3 लोक स्कूटरवरनं माझ्याकडं घरी आले आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा असं असं आहे, साहेबांनी सांगितलं आहे आणि तुला उभं राहायचं आहे. माझं कॉलेज नुकतं संपलं होतं आणि मी ट्रकचा व्यवसाय पाहत होतो, पण इच्छा होती, मी राजकारणाची मुळातच इच्छा होती, त्याच्यामुळे ती संधी समजली मी आणि उभा राहिलो, निवडून आलो. निवडून आल्यानंतर मला त्यावेळेस त्या पॅनलमध्ये मला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. आता ती मतं माझी नव्हती, तरुणाईला दिलेला एक साथ होता, प्रतिसाद होता, त्याच्यातनं माझी निवड झाली. 90ला मी निवडून आलो. 1993 साली मला शिवरकर साहेबांनी व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली. माझ्या मनीदानी पण नव्हतं. मग मला माझं लग्न नव्हतं झालं त्यावेळेस. मग मला कदाचित असं वाटलं असतं की लग्न व्हावं म्हणून आपल्याला चेअरमन पद मिळावं, पण मी नाही तशी अपेक्षा व्यक्त केली <laughs> आणि नवीन पण होतो. साहेबांनी मला तिसऱ्या वर्षी व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली. त्याच्यानंतर 1999 2000 2009 साली मला चेअरमन पदाची संधी दिली. त्याच्यानंतर पुन्हा मग सातत्यानं मी सलग 33 वर्ष या बँकेवरती आहे. एक बिनविरोध झाली, तो अपवाद सोडला तर प्रत्येक वेळेस इलेक्शनला सामोरं जावं लागलं. आता या ठिकाणी साहेबांनी जरी मला पुन्हा संधी दिली असेल, काही कारणं असतील त्याला, तर त्या कारणासाठी आपल्या सगळ्यांनाच काम करायचं आहे. संजय शेवाळे एकटा चेअरमन नाही झाला, हिंगणेताई एकटी व्हाईस चेअरमन नाही झाली, आपण सगळेच चेअरमन आहोत, सगळेच व्हाईस चेअरमन आहोत आणि या पद्धतीने आपण काम करू. आणि आपल्यावरती शिवरकर साहेबांनी जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला आपले सगळे मिळून आपण काम करू.
तर सन्मित्र सहकारी बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी रेश्मा हिंगणे यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर संचालकपदी सुनील गायकवाड, अमोल धर्मावत, योगेश गोंधळे, रमेश काकडे, चंद्रकांत ससाणे, यशवंतराव साळुंखे, हेमंत गाडवे, विजय कोदरे, गणेश फुलारे, विजय राऊत, दिलीप टकले, सविता गिरमे, तुबे प्रशांत वसंतराव, विशाल हाके, अभिजित शिवरकर यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन रेश्मा हिंगणे यांनी देखील माध्यमांशी संवाद साधलाय. पाहूयात.
मला सन्मित्र बँकेतल्या माजी आमदार बाळासाहेब शिवरकर यांनी व्हाईस चेअरमन एक लेडीज ह्या दृष्टिकोनातून निवड केली, याबद्दल मी पहिले त्यांचे आभार मानते. आणि माझे सगळेच संचालक आणि भाऊ आणि माझ्या ताई यांच्या सपोर्टमुळे कदाचित त्यांनी धडपड किंवा बाकीची धडपड ही जशी मी बाकीच्या बिझनेसमध्ये करते तसंच मी इथे पण काहीतरी करावं असं त्यांना वाटत असेल, म्हणून त्यांनी मला या पदावर निवड केली असं मला वाटते. त्याचा मी पूर्ण बँकेला वेळ देऊन, बँकेला इतर बाकीच्या सभासदांना चांगल्या सेवा देऊन किंवा त्याचे नियोजन करून त्याच्या वाढीसाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. नमस्कार.